अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मी आज मणेरी नगर ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून इथं आज ह्या रस्त्यावर इथं सांगत आहे की आज सावंतवाडी दोडामार्ग हा रस्ता, आज ह्या रस्त्याचे जवळजवळ ह्या वर्षा अगोदरच ह्या रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यात फक्त हा 1 किलोमीटर रस्ता वगळलेला आहे. तो का आणि का आहे त्यांना त्यांचाच माहीत. आज 10 दिवसा अगोदर आमचे शिक्षण मंत्री दीपक भाई केसरकर आणि पालकमंत्री रविदादा चव्हाण येऊन गेले. आज त्यांनी येऊन जाताना त्यांनी हा रस्ता बघितला का की डोळे झाकून आलेले की डोळे उघडून आलेले मला माहीत नाही, पण त्यांनी जाता येताना हा रस्ता बघायला पाहिजे होता की बांदा दोडामार्ग रस्ता हा कुठच्या स्थितीत, हा 2 किलोमीटर रस्ता कशाला केला नाही आणि कशासाठी हा तसाच पडून राहिलेला. हा त्यांनी बघितला की बघायच्या अगोदर गेले मला माहीत नाही, पण त्यांनी जेव्हा लोकार्पण करताना जेव्हा जाताना तेव्हा त्यांनी खबरदारी घेऊन जेव्हा त्यांनी PW बांधकामाकडे तेव्हा जरा लक्ष घालून त्यांना सांगायला पाहिजे होतं की बाबा हा रस्ता गणपतीच्या आधी व्हायला पाहिजे होता. जर गणपतीच्या आधी जर पण कोण मेला काय केलं तर त्यांना कोणाचं कोणाला काही पडलेलं नाही, पण त्याचं कोणाला तरी घरच्यांना त्याचं दुःख होणार, पण ह्या शासनाला त्याचं काही पडलेलं नाही. आज त्यांनी याची खबरदारी घेऊन ह्या 2 ते 3 दिवसात हे इथं पावसाळी डांबर घालून हा रस्ता बुजवावा, नाहीतर मी उपसरपंच पदा ह्या पदाने इथं सांगतो की मी माझी सगळं घेऊन इथं रास्ता रोको करणार आणि त्याच्यानंतर त्याला ह्याची जबाबदारी पूर्ण शासन असणार आणि ते बांधकाम विभाग असणार, हे मी इथं सांगतो. आणि जर 2 दिवसाच्या आत हे रस्त्याचं त्यांनी काम केलं नाही, पावसाळी डांबर घालून जर केलं नाही काम, तर आम्ही 2 दिवसानंतर इथं रास्ता रोको करणार आणि त्याची मग पूर्ण ह्याची त्यांनी हे घ्यावी.
नमस्कार, मी योगेश महाले. मणेरी इकडे दोडामार्ग बांदा दोडामार्ग रोडमध्ये मणेरी इकडे या रस्त्याची हालत आहे ना एकदम खराब झालेली आहे. आणि या अनुषंगाने या आता पाऊस जरा कमी झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जसा आदेश दिला आहे की एक येणाऱ्या चाकरमान्यांना रस्त्यामुळे त्रास होऊ नये, त्यामुळे PWDने लवकरात लवकर इकडे पावसाळी डांबर टाकून रस्ता व्यवस्थित सुस्थितीत करून ठेवावा ही मागणी करत आहे. आणि या रस्त्याची तर एवढी दुरवस्था झालेली आहे की गाडी गेली की एकदम कचरा उडतो आहे सगळा, लोकांना भरपूर त्रास होत आहे यामुळे. आणि लवकरात लवकर त्यांनी 2 दिवसाच्या आधी जर याच्यावर काय केलं नाही काम तर आम्ही पुढची पावलं उचलणार आहे.
बोला.
सावंतवाडी दोडामार्ग हा रस्ता, दोडामार्ग येणारा रस्ता, ह्या रस्त्यामध्ये मणेरीमध्ये इथे जठारबाबाच्या मंदिरासमोर रस्त्याला एकदम मोठे मोठे खड्डे पडले आहेत. ह्याच्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवले होते, पण ते चिरेबंदी दगड टाकून ते खड्डे बुजवले होते, पण ह्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे हे खड्डे परत उचकून पडलेले आहेत. त्याचप्रमाणे आज सध्या पाऊस लागला का इथे खड्डे परत चिखल पाणी साचतं, लोकांना नाहक त्रास होतो. तसंच धुळीचं साम्राज्य इथं नागरिकांना सहन करावं लागतं. म्हणून त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सर्व सध्या सार्वजनिक बांधकामला आदेश दिलेले आहेत, खड्डे गणेश चतुर्थी अगोदर खड्डे बुजवा. आणि ते पण खड्डे बुजवताना इथे दगड न वापरता इथे पावसाळी डांबराची तरतूद करा, नाहीतर लवकरात लवकर इथे खड्डे बुजून नागरिकांची सोय दूर करावी, नाहीतर आम्ही इथे रास्ता रोको करू.
सावंतवाडी दोडामार्ग रस्त्यावर मणेरी येथे जे खड्डे पडलेले आहेत ते खरोखरच मला वाटतं एखाद्याचा जीव गेल्यानंतरच शासनाला जाग येणार की काय, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. तर आमचं मत असं आहे की निदान बांधकाम विभागाने आता ऊन पडायला सुरुवात झालेली आहे, ह्या दिवसात पावसाळी डांबर आणून तरी हे व्यवस्थित जे मणेरीत पडलेले खड्डे आहेत ते पूर्णपणे बुजवावे, जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये. आणि जी लोकं येत आहेत ती सध्याच्या परिस्थितीत जे धुळीचं साम्राज्य झालेलं आहे ते पूर्णपणे साम्राज्य लोकांना त्रासदायक ठरतं आहे. तरी बांधकाम विभागाने जास्तीत जास्त सहकार्य करून पावसाळी डांबर घालून हे खड्डे बुजवावे एवढीच विनंती त्यांच्याकडे आहे. नाहीत आणि जर ह्या 8 दिवसात जर त्यांनी जर डांबर नाही वापरून खड्डे बुजवले तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल. सावंतवाडी दोडामार्ग.
सावंतवाडी दोडामार्ग जठार बाबाकडे मेन हायवेला रस्त्याला पूर्णतः खड्डे पडलेले आहेत आणि इथे वाहतूक करणाऱ्यांची भरपूर गैरसोय होत आहे आणि ते खड्डे जर नाही बुजवले 15-8 दिवसात तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आणि पुढचे पाऊल पण आम्ही उचलायला पाठीपुढे बघणार नाही. याच्या अगोदर हे खड्डे बुजवून हे काम सुरळीत करून बांधकाम विभागाने पूर्णतः करावे याची नोंद घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.